तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, शतका शतकांच्या लाचारीवर तू वज्राचा प्रहार, तू वज्राचा प्रहार. नमस्कार सर्वांना. माझे नाव समृद्धी सुरवसे. मी LKRR Prince English CBSE school, तालुका सेलू, जिल्हा परभणी ह्या शाळेत इयत्ता 5वीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला विश्वप्रेरिका मा जिजाऊ म्हणजेच आऊसाहेब यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल जिजाऊ म्हणजे कोण. जी म्हणजे जिज्ञासू, जा म्हणजे जाणकार, उ म्हणजे उत्साही. जिजाऊ म्हणजे साक्षात महामाता. त्याच जिजाऊ त्यांच्या मुलांनी सह्याद्रीच्या शिखरात प्रत्येक मराठ्याच्या हृदयात एक स्वतंत्र राज्य निर्माण केलं, स्वराज्य. त्याच जिजाऊ ज्यांच्या नातवाने रयतेच्या सुखासाठी स्वतःचे प्राण त्यागले. जिजाऊ म्हणजे साक्षात जगदंबा आणि रागिणी यांचा एक संगम आहे. मित्रांनो, जेव्हा जेव्हा शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला जातो, जेव्हा जेव्हा शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला जातो, तेव्हा तेव्हा इतिहास वाचावा लागतो तो जिजाऊ मासाहेबांचा, जिजाऊ मासाहेबांचा. आजच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा येथे 12 जानेवारी 1558 रोजी लखोजीराव व म्हाळसाबाई यांच्या पोटी एक कन्या जन्माला आली, जिजाऊ. चार भावंडांच्या पाठीवर एक कन्या रत्न जन्माला आलं म्हणून हत्तीवरून साखर वाटली. अत्यंत तेजस्वी असणारी ही कन्या युद्धकला, घोडदौड, शस्त्र शास्त्र या सगळ्या गोष्टीत पारंगत होती. आज जिजाऊमुळेच तर सगळ्या स्त्रियांना त्यांचा जगण्याचा स्वतःचा एक अधिकार मिळाला आहे. त्यांच्यासाठी मला इतकेच बोलावेसे वाटते. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार, नाव तुमचे ना मिटणार. मित्रांनो, मला असे वाटते आजच्या स्त्रियांनीही जिजाऊंसारखे कणखर आणि निष्ठावंत असायला पाहिजे, तरच या जगाची वाढ होईल. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, वाघाला जन्म द्यायला काळीज वाघिणीचेच लागते, वाघाला जन्म द्यायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजाऊ तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.